मालेगावमध्ये भर रस्त्यात व्यापाऱ्याला 25 लाखाला लुटले. मुंबई आग्रा महामार्ग मालेगाव बाजूकडे येणाऱ्या रस्त्यावर घडली घटना. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. मालेगाव शहराजवळ मुंबई आग्रा महामार्ग धुळे बायपास रोडवरील कांकरिया शोरूम समोर मालेगाव बाजूकडे येणाऱ्या रोडवर रात्रीच्या सुमारास अज्ञात सहा जणांनी दोन दुचाकीवर हत्यारांसह येत एका व्यापाऱ्याला 25 लाखांना लुटल्याने एकच खळबळ उडाली. मालेगाव येथील व्यापारी मनोज चांदमल मुथ्था, वय वर्ष 43, हे संकेत ट्रेडिंग कंपनीचे मालक आहेत. त्यांचे टेहरे आरटीओ ऑफिस जवळ संकेत किराणा दुकान आहे. ते रात्रीच्या दरम्यान आपल्या दुकानातील सर्व खरेदी विक्रीचा व्यवहार करून रोख रक्कम व खरेदी विक्री रजिस्टर असे त्यांची चारचाकी वाहन मारुती सुझुकी क्रमांक MH 41 AS 6448 ने घरी घेऊन जात असताना मालेगाव शहराजवळ मुंबई आग्रा महामार्ग धुळे बायपास रोड जवळील कांकरिया शोरूमच्या समोर मालेगावच्या बाजूकडे येणारा रोडवर स्पीड ब्रेकर जवळ त्यांनी त्यांची गाडी हळू केली असता मागून एका दुचाकीवरून धारधार हत्यारांसह अज्ञात साधारण 25 ते 30 वयोगटातील तीन जण येऊन "तू आम्हाला कट मारला" अशी कुरापत काढत त्यांना शिवीगाळ केली. त्याचवेळी मागून पुन्हा एका दुचाकीवर धारधार हत्यारांसह आणखी अज्ञात तरुण साधारण 25 ते 30 वयोगटातील येऊन त्यांनी त्यांच्या गाडीची मागची काच फोडून गाडीतून दोन पैशांनी भरलेल्या थैल्या काढल्या व गाडीची चावी काढून त्यांनी पोबारा केला. घटनेची माहिती समजताच घटनास्थळी पोलीस अधिकारी, कर्मचारी दाखल झाले होते. स्थानिक व्यापारी, नागरिकांनीही मोठी गर्दी यावेळी केली. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
इथं आलं असं कोपऱ्यावर, इथं गाडी हळू झाली ना, ते बोलले का म्हणे कट मारला. दोन जण आले, मग गेलं, मग कट कुठं मारला भाऊ? मग गाडी हळू केली, हळू केली त्यांनी लगेच गाडी हळू केलीच केली गाडी, लगेच कोयते ते केले म्हणे कट मारला. मागून दोन जण आले, मग मागून आले लगेच त्यांनी काचा फोडायचं आणि मागून लगेच थैल्या काढल्या गाडीतून, दोन थैल्या त्या त्या काढल्या आणि लगेच पुढची काच हे करून गाडीची चावी काढली आणि लगेच निघून गेले. आणि आम्ही पाऊस आम्ही खाली उतरलो, मग आमच्या ध्यानात आलं की हे असे होते बाई, आपण कटबीट काही मारला नव्हता, पण ते कटचं त्यांनी सांगून आम्हाला तसं ते हे केलं. सहा जण होते, दोन मोटरसायकल होत्या. तर म्हणजे असं कॅश मोजेल तर नव्हती, पण तरी समजा साधारणच्या आमच्या भरण्याच्या हिशोबाने 23 ते 25 लाखच्या आसपास रुपये होते.